नमस्कार, Pradnya's Vlogs या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी आज आलेले आहे पी सी एम सीमध्ये प्राधिकरणात आकुर्डीमध्ये. तिथे लागलेलं आहे बुक गॅलरी. विविध प्रकारचे इथे पुस्तकं आहेत. वेबसिरीज, चित्रपटातून प्रेक्षकांच्या कल्पना एका विशिष्ट चौकटीत बंदिस्त होतात. पुस्तकांमुळे मात्र वाचकांच्या कल्पनाशक्तीला चालना मिळते. कल्पना विस्तार केवळ पुस्तकांच्या वाचनातूनच शक्य आहे. स्वतःशी संवाद साधण्याचे उत्तम सा माध्यम म्हणून पुस्तकांकडे पाहायला हवे आपण. इथे लहान मुलांपासून म्हणजे अगदी सिनियर के जीपासून वृद्ध माणसांपर्यंतची सर्व पुस्तके आहेत इथे. इंग्लिश, हिंदी आणि मराठी अशा तीनही लँग्वेजमधली पुस्तकं आहे. रेसिपीपासून मुलांच्या सिनियर के जीपासून अगदी पु ल देशपांडेंच्या पुस्तकांपर्यंत खूप सारा पुस्तकांचा साठा आहे इथे. तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा इथे. मी इथला ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते. एक जानेवारीपर्यंत हे प्रदर्शन आहे, प्रदर्शन आणि विक्री आहे इथे. नक्की व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
बुक फेस्टिवल आहे इथे. इंग्लिश, मराठी, हिंदी असे तीनही लँग्वेजमधले बुक्स तुम्हाला मिळणार आहे. दहा ते पन्नास टक्केपर्यंत डिस्काउंट आहे याच्यावरती. तुम्हाला काही माहिती हवी असेल, इन्फॉर्मेशन हवी असेल तर इथे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. मी एकदा वाचून दाखवते तुम्हाला. Nine four two one six nine four one four eight, nine four two one six nine four one four eight. दुसरा एक नंबर आहे nine six two three two double five double two six. काही तुमचे क्वेरीज असेल, काही एक्झिबिशनबद्दल तुम्हाला विचारायचं असेल, कोणत्या बुक्सबद्दल विचारायचं असेल, या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकता.
बुक्स बाय के जी, किलोच्या भावाने इथे बुक्स आहेत. दोनशे रुपये पर के जी. खूप मोठं असं बुकचं स्टॉल आहे यांचं. स्टॉलपेक्षा एक शेजारी त्यांचं मोठं हे पहा, पाहू शकता तुम्ही. खूप म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत बुक्स आहेत. हे शंभर रुपये पर के जी आहेत बुक. किलोमध्ये जेवढी बसतील तेवढी बुक तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. नक्की विजिट करा, तुम्हाला खूप तुम्हाला आवडतील पुस्तकं इथे. एक जानेवारीच्या आधी तुम्ही येऊन इथे खरेदी करू शकता. इतर वेळेस त्यांचा स्टॉल धनकवडीमध्ये असतो. मी पत्ता त्यांचा मेन्शन करते डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही चेकआउट करून घ्या. वाढदिवसाची भेट म्हणून तुम्ही पुस्तकही देऊ शकता गिफ्ट म्हणून.
मूल.
कॉर्नर कधी.